जय राम कृष्ण हरे. हरी जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे. हरी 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 जय जय राम कृष्ण.
गणाधिशेष जो सर्व गुणांचा मूळ रंबा रंबा रंब तो निर्गुणाचा. नमो शारदे मूळ चत्वारी वाचा गमपंथानंता या राघवाचा. नारायण नमस्कृत नरचैव नरोत्तमम देवी सरस्वती व्यास तुझय मुद्रित कत शिष्य शुभकथा. ब्रह्मानंदम परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिमं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षमम्. एकं नित्यविमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणारहितं सद्गुरुतं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. पुंडलिका वरदेव हरिविठ्ठल
श्री
तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर संत तुकाराम महाराज राजाधिराज सद्गुरुनाथ गुरुदेव जंगम महाराज की जय.
भगवान की जय. महाराज की जय. महाराज की जय.
राजाधिराज सद्गुरुनाथ भाऊसाहेब महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ गिरमल्लेश्वर महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ माधवानंद प्रभु राजाधिराज सद्गुरुनाथ तुकाराम कौले राजाधिराज सद्गुरुनाथ कोंडीराम राजाधिराज संत मीराताई महाराज की जय.
प्रभू की जय. कोले महाराज की जय. महाराज की जय.
राजाधिराज दत्तात्रयनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु. जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखाशी कारण जन्म घ्यावा. पाप पुण्य करुणे जन्म येतो प्राणी, नरदेह येऊने हानी केले. रजतम सत्व आहे जयाचे अंगे, याच गुण जगे वाया गेला. तम म्हणजे काय नरकाचे केवळ, रजतो सबळ मायाजाळ. तुका म्हणे येथे सत्वाचे सामर्थ्य, करावा परमार्थ.
बापा हो, आमच्या गुरुबंधूंनी इंचगिरी संप्रदायाची परंपरा आहे. जो अभंग घेतला जुनूनी मठ कीर्तन केलं एकदा, लय वर्ष झालं त्याला. हेच महाराज फुले महाराज सगळी म्हणजे अरे म्हणले रामकृष्ण हरिवालीत म्हणजे ते कडले कुठले आळंदी कडले तुम्हीच होता. तर ते कसं आहे, नाण्याच्या दोन बाजू आहेत, एक छाप आणि एक काटा, नाही का? ईश्वराने सर्वाला जन्म दिलाय. आता कोण कर्नाटक बोलतोय, कोणी मराठी बोलतोय की नाही, कोणी हिंदी बोलतोय, कोणी मद्रासी बोलतोय, कोणी तेलुगू बोलतोय, मग ज्याच्या भावाप्रमाणे जे ते बोलतोय, नाही का? आमच्या गुरुबंधूंनी अभंग घेतला, युट्यूबाचं प्रेमभाव लावलं, त्या चरणामध्ये गुरुचं शक्ती लावली. पण संत तुकाराम महाराज अभंग मी घेतलाय 5 चरणाचा. जन्माचे ते मूळ पाहिले शोधून दुःखाचे कारण जन्म घ्यावा. माय बापा हो, जन्माचं मूळ कोणतं आहे? आपण 12 अभंग गातोय, अखंड पाठ आहे सर्वांच्या बसलेल्या मंडळींच्या. पण जन्माचं मूळ कोणतं आहे? कोणतं आहे जन्माचं मूळ? हाय माहिती? अभंग आणतोय, टाळ आणतोय, वाऱ्या करतोय, पकवाद आणतोय, महाराजा कीर्तन प्रवचन. आता ज्या त्याच्या बुद्धीचा प्रकार आहे. जन्माचं मूळ आहे पिंड. जन्माचं मूळ आहे पिंड. तुकाराम महाराज सांगतात, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून दुःखाचे कारण जन्म घ्यावा. तर जन्माचं मूळ आहे पिंड. मग पिंड कुठून आला? मूळ प्रेम, माया, भावना, भक्ती ही नंतरची, ही नंतरचा विषय. आता जो पूर्वीचा आपण घेतला हा नंतरचा विषय, प्रेमाचा विषय, भावाचा विषय, भक्तीचा विषय, श्रद्धेचा विषय. पण मूळ पिंड आहे. मग पूर्ण पिंड कुठून निर्माण झाला? माईच्या कुशीत. त्यासाठी काय करावं लागलं? आप, तेज, वायू, आकाश आणि पृथ्वी, त्याला 5 तत्व निर्माण मालकाला आधी करावं लागले. आप, तेज, वायू, आकाश आणि पृथ्वी ही 5 तत्व निर्माण केली अधिपती देवाने, ही मालकाने निर्माण केलं. मग आता ही 5 तत्व चालवायची कशी? पिंड तर निर्माण केला, तत्व एकत्रित केले. बघा, एक भाकरी करण्यासाठी किती प्रॉब्लेम निर्माण होत्यात. तवा लागतो, काळीच पिठी लागते, सरपण लागते, चूल लागते, नाही का, थापावं लागते, पीठ लागते, पाणी लागते. एका भाकरीला जर एवढा साहस आहे, मग पिंड निर्माण केला, ह्या पिंडाचा साहस किती असेल? 5 तत्वांनी पिंड तयार केला, पण पुढे याचे विल्हेवाट कशी लावायची? मग सहावं जे तत्व आहे ते ब्रह्म.
ते आपल्या इंचगिरी संप्रदायाकडे. गुरुलिंग जंगम महाराज, भाऊसाहेब महाराज, गिरमल्लेश्वर महाराज, माधवानंद प्रभू, तुकाराम कोले महाराज, कोंडेबाबा, कोंडीराम बडे बाबा यांनी सिद्ध करून दावलं. त्यात आपले बसणारे काही शिष्य मंडळी आहेत आता त्या तत्वाची. पाची बोटं सारखी नाही. मग सहावं तत्व निर्माण केलं ब्रह्म. आप, तेज, वायू, आकाश, पृथ्वी, पाच तत्व निर्माण केली आणि त्याच्यावर ताबा घालवासाठी सहावं तत्व निर्माण केलं ब्रह्म. ते ब्रह्म म्हणजे आपला श्वास. माझ्या जर आता या पिंडामध्ये श्वास नाही तर मी उभा राहू शकत नाही. मी चार वेद, सहा शास्त्र, 18 गाऊ शकत नाही. मी रामाचं नाव घेऊ शकत नाही. मी मत्स्य, कच्छ, वराह, नरसिंह, वामन, परशुराम कुणाचं मी नाव घेऊ शकत नाही. कारण श्वास आपल्या, मग ते श्वासाची निर्मिती कशी केली, कसा त्याला श्वास आला गेला? इथं नाभी कंबल आहे, आपण त्याला बेंबी म्हणतो साध्या भाषेत. या श्वास इडा पिंगला द्वारा वाट, इडा पिंगला म्हणजे कोणचे नाक, एक श्वासाची जी नाकपुडीची एक नाडी आहे, एक इडा आहे, एक पिंगला आहे, आणि या दोन्ही नाडीच्या मधून जी तिसरी नाडी गेली चित्त सुषुम्ना, ती नाड गेली कुठं? चित्तात. चित्त कुठं आहे? भ्रूमध्य, दोन्ही डोळ्याच्या मध्ये, ड्रायव्हर त्याला म्हणतात. ती तिथून नाड गेली कुठं कुठं? दशोत्तर टाळू, टाळूतून टवकीच्या खालून शिंडीच्या खालून नाड गेली कुठं? मणिचक्रातून खाली तिथं आपला हाडूक कापलंय तिथपर्यंत आले. तिथून ऊर्ध्वपंथी झाले. पुन्हा परा, ही परा आहे. नाभिकमल ज्याला विष्णूची उत्पत्ती म्हणलं, ही परा आहे. इथपर नेऊन तीन येडं मारलं आणि साडव्या तीन येडाला तोंड वासून बसती. येडा पिंगला वाट जाणारा जो आपला श्वास आहे तो त्या नाभी कमलापर्यंत जातोय. मग ते तोंड उघडीत आहे. श्वास आत गेले की ते तोंड उघडीत आहे, श्वास बाहेर गेला की तोंड लावित आहे. आपण ज्याला लाईट म्हणू, लाईट, श्वास, श्वास कळतो ना, श्वास जातो. हा श्वास जर आपल्या शरीरात नाही पोचला तर राम नाही, कृष्ण नाही, देव नाही, धर्म नाही, सप्त नाही, कुणीच नाही. मग तो गेला कुठून? त्याची वाट लावली, म्हणजे येडा पिंगला द्वारा गेला पाहिजे कुठं? चित्तात. आणि म्हणून तुकाराम महाराज सांगतात, चित्ताचे आसन आसन, चित्ताचे आसन
आसन, चित्ताचे आसन, आसन, चित्ताचे आसन,
चित्ताचे आसन आसन, चित्ताचे आसन
आसन, चित्ताचे आसन, आसन, चित्ताचे आसन.
तुका करीतो कीर्तन, तुका करीतो कीर्तन चित्ताचे आसन, आसन.
चित्ताचे आसन, आसन, चित्ताचे आसन.
माझी विनंती आहे, कलियुगामध्ये जे बी कोणी महाराज असतील, संत असतील, साधू असतील, चित्ताचं आसन केल्याशिवाय कीर्तन करू नका. काय मला सांगायचं आहे, तुकाराम महाराज सांगतात चित्ताचं आसन करा आणि मग कीर्तन करा. तुकाराम महाराज चित्ताचं आसन करून कीर्तन करायचे. आमची नेमकी हीच चुकी होती. आमची कपडे, आमचं जेवण, आमच्या गाड्या, आमची मान मानतो काम ह्याच्याकडेच लक्ष आहे, चित्ताच्या आसनाकडे आमचं लक्ष नाही. आणि ज्याचं चित्ताच्या आसनाकडे लक्ष आहे, बघा माय मावले हो, गोमाता पवठी पडती, पवठी माती घेऊन उठती. सगळे आपण शेतकरी मंडळी आहेत, पवठी पडती, माती घेऊन उठती. आणि मग तुमचं देव कुठे? काय तुम्ही देवाचं काय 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 तुमची ताकद काय? तुम्ही जावा ना, चित्ताचं आसन नाही. जसं आपण अनुष्ठान मगाशी महाराजांनी सांगितलं, काळे महाराजांनी अनुष्ठान, अनुसंधान आणि महाराज अनुष्ठान, अनुसंधान आणि बघा अनुष्ठानमध्ये अतिसूक्ष्म रूपाने जागेवर बसून आपण त्याला खेचणे श्वासा वाटत, त्याला अनुष्ठान म्हणतात नाही का? अनुसंधान त्याला लावायचं, पण त्याला अधिष्ठान पाहिजे ना गुरु साहेब. अहो कवर वाऱ्या करा पंढरीच्या, काही बरं 10-20 लाख लाख लोक पंढरपूरला जातात, शिर्डीला जातात, आळंदीला जातात, देहूला जातात. काय थोतांडी कलियुगी चित्ताचं आसन महाराजाचं एका बी नाही. ज्या महाराजाचं चित्तानं आसन झालं करून कीर्तन सांगतो त्याचा प्रभाव पडलाच पाहिजे, ती माती आलीच पाहिजे पावठीला. इतकी ताकद नामत आहे. आणि ती आपल्या इंचगिरी संप्रदायाने जाऊन दिली. इकडून जाऊन दिली इंचगिरी इतराकडे नाही, हे नाथ संप्रदायाकडेच आहे. पण त्यांना बी वाईट म्हणू नका, नाण्याच्या दोन बाजू आहेत. या अंगावर वस्त्र घातल्याशिवाय आपल्याला बी गोडवा निर्माण होत नाही. अनेक महाराज आहेत, अनेक संत आहेत, अनेक योगी आहेत, पण श्वास जर ताब्यात नसेल व्यर्थ आहे. मगाशी महाराजांनी सांगितलं, त्रिवेणी संगमी नाना तीर्थ ब्रह्मी चित्त नाही तर ते व्यर्थ. तपे विन दैवत दिदले विन प्राप्त. तप साधनाशिवाय तुम्हाला दैवत प्राप्त होणार, पण श्वासाला बाबा कष्ट आहे. रामकृष्ण हरी म्हणा वा, असा मला एकही माणूस दावा. 20 लाख पब्लिक जात आहे पंढरपूरला, 20 लाख पब्लिक पंढरपूरला जाते. मग 20 लाखामध्ये एक माणसाला समाधी लागाव नाही. एक माणूस 20 लाखात योग. आणि मग देव देव करता कायसाठी तुम्ही इथं? तुम्ही कायसाठी आला? तात्पर्य सांगायचं म्हणजे काय की जाणून भक्ती करा आणि तुम्हाला ही भक्ती सोडू शकत नाही वाऱ्याव, इतकी ताकद तिच्यात आहे. असो. आणि म्हणून आपल्याला पुढल्या चरणाकडे वळायचं, वेळ थोडी आहे. पाप पुण्य करून जन्म येतो प्राणी नरदेह येऊन हानी केली. आता लोकांना काय केलं नाही पाप होईल आणि काय केलं नाही पुण्य ही समजायलाच कबूल नाही. मी आता काय केलं पुण्य होईल आणि काय केलं? ओम गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला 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 देवकी नंदन गोपाला
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला
गोपाला गोपाला गोपाला
गोपाला गोपाला
कलियुगी पुण्य म्हणती लोक पापाला गोपाला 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 देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. पुण्य म्हणती लोक पापाला गोपाला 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 गोपाला. कलियुगात काय केल्याने पुण्य होईल आणि काय केल्याने पाप होईल हे काय आता समजत नाही, कारण आपला दोष नाही. हा दोष रंजले गांजल्यांचा नाही, दिनदुबळ्याचा नाही, इतराचा दोष नाही, हा मालकाचा दोष आहे. कृत, त्रेता, द्वापार आणि कली. कृत युगामध्ये एका माणसाची जगण्याची क्षमता होती 1 लाख वर्षाची. कृतयुगामध्ये 1 लाख वर्ष जगाचा माणूस. त्रेतायुगामध्ये एक शून्य उडाला, 10,000 वाले. द्वापार युगामध्ये एक शून्य उडाला, 1000 मध्ये आली. आणि कलियुगामध्ये पुन्हा एक शून्य उडाला, ती 100 वाली. आता कलंकी पुढे दावा म्हणजे पुन्हा शून्य जाणार आहे, 10 वर्ष आयुष्य होणार आहे. त्याच्या पुढे पुन्हा एक शून्य जाणार, मग स्वयं मीच एकटा निर्गुण निराकार एकच राहणार आहे फक्त. विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला
आणि म्हणून
विठाला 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 विठ्ठल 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 विठ्ठल
हो, आता वेळ अभावी विलाज नाही. आता आम्हाला ते 2-2 तास सवय लागलेली, कारण मी इंचगिरी संप्रदायाचा मेन माणूस आहे, पण इकडं देव नाळी जवळ आहे, यांच्यासारखं नाही बोलावा तो लोकांना पटत नाही. आपल्या हे तिकडं चालत नाही, तिकडं नामावर जाण काय, नाम म्हणजे श्वासात जाग करतो, सगळं झाडून काढतो, धुवून काढतो, सगळं इतके पावर नामात आहे. आता जी करत असेल त्याचं कल्याण आहे, नाही करत ते आळशी झोपले त्या कुत्र्यावानी. कुत्रं आहे ना रातभर फक्त घर सांभाळते एका भाकरीवर, तशी संतांची अवस्था आहे. संत सांगतात तुम्हाला सांभाळायचं काम करतात, पण तुमचं काय करायचं आता जे त्याचं भाग्य नाही का, प्रारब्ध थोर असू द्या. झालेली सेवा सद्गुरुचरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्ण विराम. ठोबा रुक्माई.
रखुमा.